श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पाच शत्रुपीडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतीये, त्यामुळे आपला उद्योगधंदा जो छान चालू होता तोही चालत नाही. समाजामध्ये मान सन्मान मिळत होता तोही मिळणं बंद झालेला आहे. घरामध्ये सुद्धा वादविवाद कलह चालू झालेला आहे. कोण कुणाचं कान भरतं हे माहिती नाही. मित्र ते शत्रू बनत चाललेले आहेत. अगदी नातेसंबंधातील लोकसुद्धा नातेसंबंध तोडायला लागलेले आहेत किंवा त्या लोकांना आपलं तोंडही पाहणं हे चुकीचं वाटतं किंवा त्यांना आपल्याबरोबर बोलणंसुद्धा अपमानास्पद वाटतं. त्याचप्रमाणे आपल्याला कामामध्ये सुद्धा शत्रू खूप मोठ्या प्रमाणे वाढत आहेत. आपले मित्र कोणीच राहिलेले नाही. अगदी आपल्याला ज्याच्या अशी मैत्री करू वाटते तो सुद्धा आपल्यापासून लांब पळत आहे. एका ताटात खाल्लेले जे मित्र होते, अगदी बालपणीचे मित्र असतील किंवा कोणतेही मित्र असो, अगदी रक्तसंबंधातील जी नात्यातील लोकं होती ती सुद्धा आपल्यापासून दूर पळत आहेत. ती सुद्धा आपल्याबरोबर बोलायला धजत नाहीत किंवा आपल्याबरोबर राहायला किंवा आपल्याबरोबर संपर्क साधायला त्यांना योग्य वाटत नाही. आणि आपली शत्रू मोठ्या प्रमाणात वाढत आहे, मित्र तर कोणी राहिलंच नाही. अगदी या वातावरणामुळे आपल्याला असं झालेलं आहे की जगावं की नाही जगावं. अगदी आपण डिप्रेशनमध्ये चाललेलो आहोत. अगदी नको झालेलं आहे, जीवन नको वाटत आहे. अगदी कंटाळवाणं असं आपलं आयुष्य होऊन गेलेलं आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल, तुमच्या बाबतीतही असं होत असेल, अगदी तुम्हाला वाटतंय की ह्या व्यक्तीबरोबर मला खूप बोलायचं आहे, या व्यक्तीबरोबर मला मैत्री करायची आहे किंवा या व्यक्तीबरोबर मला नातेसंबंध जोडायचे आहे, परंतु त्या समोरच्या व्यक्तीची जर इच्छाच नसेल, तो व्यक्ती आपला शत्रूच बनून राहणं त्याला पसंत असेल, तर हे शत्रुत्व संपवण्यासाठी, हा शत्रू कायमस्वरूपी नामोद्ध्वस्त उद्ध्वस्त करण्यासाठी, त्याचा म्हणजे पूर्णपणे त्याला नामशेष करण्यासाठी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करू शकता. दोन उपाय सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही निश्चित करू शकता. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. जो उपाय सांगणार आहे हा तांत्रिक मांत्रिक उपाय आहे, म्हणून हा जो उपाय आहे हा शक्यतो शनिवारी करावा किंवा अमावस्येला उपाय किंवा पौर्णिमेला हा उपाय केला तर अतिशय उत्तम, खूप लाभदायी आणि फलदायी असा हा उपाय ठरतो. तो उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला येथे साहित्य लागणार आहे चिंचोके. आता सध्या चिंचांचं सीझन आहे, चिंचा आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या मिळतात, तसेच चिंचोके सुद्धा मिळतात. तर तुम्ही डायरेक्ट चिंचा आणल्या, त्या फोडल्या, त्यातून चिंचोके जरी काढले तरीही चालेल. आता असं कोणीच नाही की बाबा ज्याला चिंचोका माहिती नाही. आता चिंच जी असते, चिंचेच्या आतमध्ये जी बी निघते तिला चिंचोका म्हणतात, ही कॉमन बाब आहे. तर हे जे चिंचोके आहे ते चिंचोके तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. सात व्यवस्थित असे चिंचोके घ्यायचे आहे, साल निघलेले किंवा किडलेले असे घेऊ नका. व्यवस्थित असे सात चिंचोके घ्या. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे कोळसा. आता कोळसा तुम्ही म्हणाल ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, कोळसा कुठून भेटणार?
तर आता पहा, उपाय करायचा आहे म्हणल्यावरती थोडं कष्ट तर घ्यावं लागणार आहे, तुम्हाला शोधावं लागेल. कोळसा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. जिथं लाकूड वगैरे जे ज्वलनाचं साहित्य भेटतं तिथं निश्चित तुम्हाला कोळसाही मिळून जाईल. तर तुम्हाला कोळशाचे सात तुकडे या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक पोटली तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला बसायचं. हे पहा, जेव्हा आपण हे असे शत्रुपीडा वगैरे दूर करण्यासाठी जेव्हा आपण हे तांत्रिक उपाय करत असतो त्यावेळेस आपल्याला निश्चित दक्षिण दिशेला बसूनच हे उपाय करावे लागतात. दक्षिण दिशेला बसायचं, एक पंती किंवा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्याची वात सुद्धा दक्षिण दिशेलाच तोंड करून ठेवायची. त्यानंतर तीन अगरबत्ती लावून घ्यायच्या. हे जे साहित्य घेतलेलं आहे यावरती तुम्हाला थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे. ते नसेल तर थोडंसं गुलाब पाणी असेल गुलाब पाणी शिंपडून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, कोणताही मंत्र नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, सात चिंचोके घ्यायचे. ते जे काळा जो काळा कपडा सांगितला त्या काळ्या कपड्यावरती सात चिंचोके ठेवायचे. सात कोळशे घ्यायचे, सात जे कोळशे सांगितले कोळशाचे तुकडे, एक अगदी इतके छोटे छोटे असतील तरीही चालतील, किंवा एक मोठा कोळसा घ्या, तो फोडून त्याचे सात तुकडे केले तरीही चालतील. तर सात हे कोळसे घ्यायचे आणि त्या पोटलीमध्ये तुम्हाला ठेवायचे. ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, पोटली घट्ट बांधायची. तर पोटली असेल तर सात गाठी द्या, कपड्याची जरी पोटली तयार करत असेल तरी त्याला सात गाठी द्यायच्या. सात किंवा तीन किंवा नऊ दिल्या तरीही चालतील, फक्त विषम प्रमाणामध्ये द्यायचं, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जितकी माणसं असतील जितकी माणसं असतील प्रत्येकावरून तुम्हाला तीन वेळा ही जी पोटली आहे ही पोटली तीन वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तीन वेळा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. तुमच्या घरातील प्रत्येक दिशेला, आतील बाजूला, प्रत्येक भिंतीला तुम्हाला, प्रत्येक कोपऱ्याला, प्रत्येक भिंतीला ही पोटली टच करून स्पर्श करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला जातानाच काय करायचं आहे, तुमचं समजा रो हाऊस असेल तर बाहेर एखादी बकेट वगैरे हातपाय धुण्यासाठी बाहेरच पाणी ठेवा, किंवा एखादा जग वगैरे भरून तुमच्या पार्किंगमध्ये वगैरे तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ही पोटली घेऊन बाहेर जात आहे त्यावेळेस तुम्हाला जाताना दरवाजा ओपन ठेवायचा आहे, दरवाजा ओपन ठेवायचा आहे. तुमच्या पाठीमागे कोणीही येणार नाही ही सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. सर्वांना, लहान मुलं वगैरे असतील तर सर्वांना घरामध्येच बसायला सांगायचं, कुणालाही तुम्ही जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत बाहेर यायला सांगायचं नाही. तुम्ही ही पोटली ज्यावेळेस बाहेर घेऊन जाता त्यावेळेस जाताना कोणासोबत बोलायचंही नाही, फोनवर सुद्धा बोलायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि मोबाईल वगैरे घरीच ठेवून जायचा. जायचं मोकळ्या ठिकाणी जायचं, जिथे मोकळं वातावरण आहे, जिथे कोणीच नाही, जिथे एकदम शांतता आहे अशा ठिकाणी जायचं. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं. एक मोठा दगड घ्यायचा, एक छोटा दगड घ्यायचा. ह्या पोटलीतील ह्या पोटलीतील जे काही साहित्य आहे म्हणजे चिंचुके आणि कोळसे आहेत हे तुम्हाला काय करायचे आहे, त्या दगडाने पूर्णपणे टेचायचे आहेत. पूर्ण त्याचा भुगा झाला पाहिजे, ते चिंचुके पूर्णपणे फुटले पाहिजेत, इथपर्यंत तुम्हाला हे टेचायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे टेचत असाल किंवा तुम्ही ज्यावेळेस हे चिंचुके फोडत असाल त्यावेळेस तुम्हाला असं जो शत्रू आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. जर नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू शत्रू आणि हे करायचं, फोडायचं, शत्रू फोडायचं, म्हणजे शत्रू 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 म्हणत ह्या चिंचुक्याचा आणि कोळशाचा तुम्हाला पूर्णपणे भुगा करायचा आहे. अशा प्रकारे पूर्णपणे भुगा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला तेथून घरी निघून यायचं आहे. येताना पाठीमागे वळून पाहायचं नाही, कोणी आवाज दिला तरी पाठीमागे पाहायचं नाही, कोणाबरोबर बोलायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. डायरेक्ट घरी यायचं. जिथे तुम्ही घराच्या बाहेर पाणी ठेवलेलं आहे, व्यवस्थित असे हातपाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरायची, चूळ भरून नंतर तुम्ही घरामध्ये यायचं. घरामध्ये आल्याच्या नंतर पुन्हा डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, पुन्हा स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि त्यानंतर तुमचे जे काही काम आहे ते तुम्हाला करायचं आहे. पहा, हा उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या जीवनामधील जो कोणी शत्रू होता, जो कोणी शत्रू होता, जो ज्याचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल माहिती, तर हा शत्रू हा शत्रू तुमचा नावालाही उरणार नाही. नावाला उरणार नाही म्हणजे तो मरेल असं का? नाही, असं नाही, तर तो आपल्या वाटेलाही जाणार नाही. आपल्याला हे पहा, कोणताही उपाय करताना सुरुवातीला सांगितलेलं असतं की कधीही कुणाचं वाईट चिंतायचं नाही किंवा कधीही कुणाचं वाईट व्हावं असं मनामध्ये सुद्धा आणायचं नाही. फक्त आपल्याला त्या व्यक्तीपासून काही त्रास होऊ नये, आपल्याला त्या व्यक्तीपासून काही बाधा होऊ नये यासाठी आपण हा हे उपाय करत असतो. आपण कुणाचं वाईट चिंतत नसतो, काही वाईट आपण करत नसतो, अंधविश्वास वगैरे तर काही नाही. फक्त सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपण जे काही करतो हा हे उपाय आपण कशासाठी करत असतो, आपलं जे मानसिक समाधान आहे, आपल्या जे जीवनातील समस्या आहे या समस्या नष्ट व्हाव्यात, जी शत्रुपीडा आहे ही शत्रुपीडा नष्ट व्हावी यासाठी आपण करत असतो. शत्रुपीडा नष्ट होणे म्हणजेच आपला शत्रू मित्रामध्ये परिवर्तित होणे असं म्हटलं तरीही हरकत नाही. तर इतका छान हा उपाय आहे, निश्चित तुम्ही हाही उपाय करू शकता. हा उपाय किती वेळा करायचा, तर हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा जरी केला तरी पुरेसा आहे. तुम्हाला वाटेल तेव्हा पंधरा दिवसांनी, महिन्याने किंवा तीन महिन्यांनी, तुम्हाला जेव्हा केव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. खूप प्रभावी आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो सांगणार आहे तो सुद्धा शत्रुपीडा दूर करण्यासाठीच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू फ्रेश असं असावं, ताजं लिंबू असावं. उपाय जेव्हा करणार आहे, समजा शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला जेव्हा उपाय करणार आहेत तेव्हा नवीन फ्रेश असे लिंबू मार्केटमधून घेऊन या. एकच लिंबू लागणार आहे आणि एक पातळ अशी जी तार येते ती तार लागणार आहे. लोखंडी जी तार येते ती लोखंडी तार तुम्हाला लागणार आहे. लोखंडी तार नाहीच भेटली तर चूक, पातळ चूक येते, खिळा येतो लोखंडी, तो तुम्ही जरी घेतला तरीही चालेल. फक्त इतका मोठा असावा की जो लिंबू आहे त्या लिंबातून आरपार जाईल इतका मोठा तो खिळा किंवा ती चूक किंवा ती तार असावी. तर हे घ्यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ती तार आणि तो लिंबू स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर गंगाजल, गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल नसेल तर गुलाब पाणी जे आहे ते त्याच्यावरती लिंबावरती शिंपडून घ्यायचं. त्यानंतर काळा एक पेन घ्यायचं, काळ्या शाईने तुम्हाला तुमचा जो कोणी शत्रू असेल, जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव लिहा, शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू एवढं जरी लिहिलं तरीही चालेल, ते लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लिंबाला हे जे लिंबू आहे उभ्या उभं पकडायचं आणि वरून खाली एकदम तार निघेल अशा पद्धतीने ती तार तुम्हाला त्या लिंबामध्ये घुसवायची आहे किंवा जी चूक किंवा खिळा घेतलेला आहे तो घुसवायचा आहे. फक्त एक काळजी घ्यायची, तो चूक आणि खिळा घुसवताना तो आरपार गेला पाहिजे एवढी काळजी घ्यायची. हे केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे लिंबू घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या किंवा घराच्या बाहेर जायचं आहे, जिथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि हे लिंबू शत्रू स्वाहा असं म्हणून एकदम लांब फेकून द्यायचं, एकदम लांब फेकून द्यायचं, टाकायचं नाही काही नाही, एकदम लांब फेकून द्यायचं, हाताला एकदम असं जोर देऊन फेकून द्यायचं. आता घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस हे लिंबू लिंबामध्ये तार वगैरे घुसवत आहात किंवा हे करत आहात त्यावेळेस सुद्धा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला म्हणजे घरातील आतील बाजूला दक्षिण दिशेला तोंड करूनच बसायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करूनच तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. एक दिवा प्रज्वलित करून घ्या, तीन अगरबत्ती लावून घ्या, हे सर्व ह्या साहित्याला ओवाळून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला बाहेर जायचं आहे. बाहेर जातानाच एक जग पाणी भरून ठेवा, जसं पहिल्या उपायाला सांगितलं तसं एक जग पाणी भरून ठेवा, कुणाशी बोलायचं नाही, काही नाही काही नाही. हे लिंबू फेकून आल्याच्या नंतर सुद्धा कुणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही, स्वच्छ असे हातपाय वगैरे घराच्या बाहेरच धुवायचे. त्यानंतर घरात यायचं, डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन व्यवस्थित चूळ वगैरे भरायची, व्यवस्थित हे करायचं, स्नान केलं तर अतिशय उत्तम, किंवा हातपाय वगैरे स्वच्छ धुवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही काम आहे ते करू शकता. हा उपायसुद्धा तुम्ही पंधरा दिवसाला महिन्यातून एकदा निश्चित करू शकता. या उपायामुळे सुद्धा तुमची शत्रुपीडा दूर होणार आहे. निश्चित तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करा. उपाय करताना पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवून करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी उपाय केलाय मग लगेच तेल खाल्लं की रूप हवं आहे, तर पुन्हा सांगते, उपाय नाही केला तरी चालेल, व्हिडिओ नाही पाहिला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. परंतु विनाकारणच काहीतरी गैरसमज करण्यात काहीच अर्थ नसतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी जर ठेवली तर निश्चित प्रत्येक उपायाचं रिझल्ट आपल्याला येतच असतो. भलेही काहींना आठ दिवसात येईल, काहींना तीन दिवसात येईल, काहींना उपाय केला त्या दिवशीच येईल आणि काहींना अगदी आठ दिवसही उलटून जातील तरीही येणार नाही. परंतु तुम्ही उपाय केला आहे ना तर त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार भेटणार भेटणारच आहे. एकदा जरी उपाय केला तरी त्याचा इफेक्ट हा नक्की होतो, त्याचा रिझल्ट हा नक्की भेटतो. फक्त संयम ठेवा, तुम्हाला खूप छान असे अनुभव येताना या उपायांमुळं दिसणार आहे. परंतु कसं आहे माहिती आहे का, हे पहा उपाय करतोय परंतु त्याबरोबर आपले कामधंदे जे काही आहेत तेही निश्चित भावांनो बहिणींनो करत चला. कारण हे पहा हातावर हात देऊन काहीच होणार नाही. आपल्याला जीवनामध्ये प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर आपल्याला कष्ट कामधंदा हे करावेच लागणार आहे. रात्रीचा दिवस हा करावाच लागणार आहे, तेव्हाच कुठं आपली प्रगती होणार आहे, तेव्हाच कुठं स्वाम्याईसुद्धा आपल्याला साथ देणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती पटली असेल. जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करा. दोनही उपाय केले तरी चालेल किंवा एक उपाय जरी केला तरीही चालेल.
तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच या ताईला जसं भरभरून प्रेम देत आहात तसंच भरभरून प्रेम देत राहा. व्हिडिओ पाहत चला, व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंट्समध्ये सांगत चला. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.